नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत लसूण खोबऱ्याचा उपमा. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी रवा, लसूण आणि जिरं थोडं दरदरीत कुटून घेतलं आहे, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, बारीक चिरलेले गाजर, थोडेसे खोबरे आणि थोडेसे शेंगदाणे. तिखट, मीठ, हळद आपण चवीप्रमाणे फोडणीत घालूया. सर्वात प्रथम आपल्याला हा रवा छान गुलाबी भाजून घ्यायचा आहे. थोडेसे तेल घालायचे आणि हा रवा आपण छान गुलाबी भाजून घेऊयात. उपमा छान भाजला गेला आहे आपला, मस्त खमंग वास येतोय, मस्त सुंदर भाजला गेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. गॅस कमी करून देऊ. कढईत छान तेल टाकून घेऊयात थोडेसे. कढई भाजताना गरमच असल्यामुळे तेल पण लगेच गरम झालं आहे. सर्वात प्रथम मोहरी छान तडतडू द्यायची. आपण घालूया अगदी थोडेसे जिरे, लसूण कुटताना घातलेले आहे. त्यानंतर घालायचं आपल्याला लसूण जिरं. मग आपण घालूया शेंगदाणे. मस्त वास येतोय लसणाचा, चविष्ट असा उपमा होतो हा. आता घालूया कढीपत्ता, कांदा, गाजर, हे सगळे आपल्याला छान वाफवून घ्यायचे आहे मस्त. खोबरं पण यातच घालून द्यायचे. झाकण ठेवण्याची छान वाफ घ्यायची आहे. मस्त आपले गाजर कांदा छान वाफून गेले, खोबरंही छान झाले, भाजलं गेले, मस्त वास येतोय. आता आपण यात तिखट घालूयात. नाश्त्याचा पदार्थ आहे हा, त्यामुळे तो खूप जास्त तिखट नाही करायचा. तर एक आपण अर्धा चमचा फक्त तिखट घालणार आहोत. अगदी थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ. यातच आपण घालणार आहोत थोडीशी एक अर्धा चमचा अशी साखर. छान परतून घ्यायचे आणि यातच आपण आपला भाजलेला रवा पण घालून देणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आहे. बाजूला पाणी गरम करत ठेवलं आहे. छान मस्त एकजीव करून घ्यायचं. आणि आता आपण गरम पाणी हळूहळू सोडायचं आहे.
1-1.5-2 ग्लास पाणी तरी लागेल त्याला. एक वाटीला 1.5 ग्लास पाणी घालायचं. रवा कसा आहे, जाड आहे, बारीक आहे, त्याप्रमाणे आपण पाणी घालू शकतो. आता याला झाकण ठेवून वाफ करून घ्यायची आहे. बघूया आपण कसं झालं आपला उपमा. मस्त छान फुलून आला आहे. मला पातळ हवा असेल तुम्ही अजून थोडं पाणी घाला, थोडा मोकळा हवा, आपल्याला कसा हवा आहे त्या पद्धतीने आपण पाणी घालायचं आहे. मग चाळून घेतलं आहे. आता आपण त्यात छान 2 चमचे साजूक तूप घालूया. याची उपमाला अतिशय सुंदर चव येते आणि खूप छान लागतो. आणि पुन्हा 1-2 मिनटं याची आपण वाफ घेऊयात. वा, छान झाला उपमा. लसूण खोबऱ्याचा उपमा अतिशय सुंदर झाला आहे. तूप टाकल्यामुळे पापा कढईपासून पण मोकळा झाला, वाफला आहे, भरपूर छान झाला आहे. यात आपण कोथिंबीर पण घालून द्यायची आहे आणि मस्त झालेला आहे. चला त्याला सर्व करूया. लसूण खोबऱ्याचा उपमाची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चॅनलला नवे असाल तर सबस्क्राईब करा. अशाच तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. आता आपण याला छान सर्व करून घेऊयात. यावर थोडा खोबऱ्याचा किस घालायचा आहे. थोडीशी मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे. माझ्याकडे वाळलेली कोथिंबीर आहे ही, हिची चव खूप छान लागते. उपमा तुमच्यासाठी रेडी झाला आहे. Thank you.